आले तिकडनं?
आम्ही 40 लोक.
कशासाठी आलात?
काम भेटते म्हणून आलो. बिगारी काम करत होतो आम्ही पहिले 4 वर्षापूर्वी.
मग राहायला इथेच?
राहायला या इथंच इथंच.
हा, इथंच राहा, म्हणजे इथूनच नाका जवळ पडेल आम्हाला.
हे 4 वर्ष झाले सर, इथून आम्ही कुठं गेलो नाही, कुठं हललो नाही. आणि इथं झोपल्याच्या नंतर या ऑटोमॅटिक घेऊन डायरेक्ट हे केलं
तुझं नाव सांग.
डंपरवाल्यांनी. माझे नाव सरुण दिरून पवार.
भाऊच आहे सर. 11 वाजता झोप, 11 वाजता झोपलो तिथं.
हा, केलं केलं ग्रुपवर.
तिथं 10 वाजता टँकर निघाला तिथून.
1 वाजता ऍक्सिडेंट.
इथून मग आम्ही 11 वाजता गेलो तिथं, 10:30च्या 11च्या दरम्यान गेलो तिथं.
लोकेशनचं नाही, आमच्या डीबीचं.
मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर आपगे बस तिथून ट्रक टाकून दिला.
1 वाजता, 1 वाजता इकड देखून बोल बोल.
1 वाजता आपगे ट्रक टाकून दिला. मग जी मले मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला. पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायला पोरा
आवाज में बोल, आवाज में बोल.
मायला पोरगा पुतण्या ते बी जाग्यावरच.
नाम बोलील, नाम बोलील,
काय नाव होती त्यांची?
वैभव रितेश पवार, वैभव, ऋतिका रितेश पवार, विशाल विनोद पवार, जानकी रितेश पवार, आलेशा विनोद पवार, रोशन शिशांद्र भोसले, आलेशा विनोद पवार, नगेश निर्वती पवार, एवढे कुटुंबात झोपलो.
नाम बोल.
कधीपासून तुम्ही इथे?
रिनेशा विनोद पवार.
कधीपासून तुम्ही इथे?
अरे आजच आलो.
आज आलो कामावर. आज
कुठून आले?
अमरावती जिल्ह्याहून.
अमरावती.
हा, आम्ही आहोत तालुका नांदगाव खंडेश्वर.
काय कामासाठी? काय कामासाठी?
हेच राजकाम, बांधकाम, कोण्या
बांधकाम, बांधकाम.
बांधकामासाठी.
मिस्त्रीच्या खाली हातमजुरी समजा, कंपनी राहो, कुठं काही राहो का, म्हणजे गॅटरीजचे कामं राहो, त्या कामासाठी आम्ही आलो.
कोणाचे काम, हातमजुरी समजा.
म्हणजे तिकडं आम्हाला रोजगार भेटत नाही, तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते. आमची फसल, सोयाबीनची फसल केली आणि आम्ही चालले येत असतो इकडं कमावाले. तिकडं मजुऱ्या नाही भेटत म्हणून इकडं येत असतो आम्ही.
प्रॉपर नाव, गावाचं नाव, तालुका आणि जिल्हा.
मंगरुळ चवाळा.
पोस्ट मंगरुळ चवाडा, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
बरं.